जय गजानन, श्री गजानन. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मी शेगावचे भरपूर असे व्हिडिओ टाकते. तर आम्ही आलो होतो गुरुवारी आणि आज आहे शुक्रवार. गुरुवारी भरपूर अशी गर्दी होती शेगावला मंदिरामध्ये, कारण वेटिंगला जवळजवळ 2.5 तास दाखवत होते माऊलींच्या दर्शनासाठी. तर आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आम्हाला 7च्या आरतीसाठी पटकन जायचं आहे मंदिरामध्ये. तर म्हटलं बघूया आता किती गर्दी आहे आणि धावपळ करतच आम्ही आलो पटकन की आरती सापडली पाहिजे म्हणून, कारण मंदिरात गेल्यानंतर आधी चप्पल काढायच्या असतात, पाय धुवायचे आणि नंतर मंदिरात जायचं असतं. आणि आमचा रूम आहे जवळच Bhakt निवासमध्ये, हे बघा इथे. आणि अर्थातच सकाळी लवकर इथे तर स्वच्छता सुरू होते सगळीकडे. अगदी बघा क्लीन आहे. कितीही केव्हाही आपण आलो तरी एक काडी किंवा कचरा काहीही आजूबाजूला दिसणार नाही. अगदी स्वच्छता असते. पूर्ण झाडलं जातं, पुसलं जातं. खूप छान अशी जेव्हाही आपण पाहावं ना तेव्हा कुठेही Bhakt nivas म्हणा किंवा मंदिरामध्ये म्हणा स्वच्छता ही अगदी कंटिन्यू चालू असते. तर इथे सुद्धा अगदी क्लीन असं आहे. तर आता आरती झालेली आहे. आम्ही आरती वगैरे केली, माऊलींचं दर्शन घेतलं. दर्शन अगदी म्हणजे आम्हाला जिना चढायची गरज पडली नाही. अगदी खालच्या पायऱ्याने उतरून लगेच माऊलींचं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर आरती वगैरे झाली आणि आरती झाल्यानंतर आम्ही आलो आहोत आता बाहेर. बाहेर आल्यानंतर म्हटलं चला आपण इथे थोडा वेळ बसूया. खूप छान असं वाटत होतं सकाळी, अगदी प्रसन्न असं मंदिर हे बघा. अशा पद्धतीने अगदी सकाळचं शेगावचं वातावरण बघा मंदिरातलं, तर खूप छान असं वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं ना खूपच. आणि गर्दी पण आज खूपच कमी आहे, कारण शुक्रवारी जास्त करून गर्दी नसतेच. तर हे बघा कोणी नाही आहे एवढं जास्त. मंदिरातलं वातावरण एवढं प्रसन्न आहे ना की असं वाटतं इथे किती वेळ बसूनच राहावं. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं बाहेर, बऱ्याच शेगावचे पूर्ण दर्शन करण्यासाठी वेगवेगळं, पण इथे इतके मग्न झालो ना आम्ही तर आम्हाला कसलंही भान राहिलं नाही. आजूबाजूचं वातावरण इतकं मस्त वातावरण आहे की अगदी मन प्रसन्न होतं. हे बघा अशा पद्धतीने खरंच खूप छान असं वाटत होतं. आणि सकाळचे 7:30-8 वाजले असतील, जवळजवळ 7:45 वाजले असतील. तर गर्दी पण कमी होती आणि खूप छान असं वाटत होतं. शेगावला गर्दी राहणार नाही असं होणारच नाही. आता जसं जसा टाईम वाढतोय तशी तशी गर्दी पण वाढते, कारण बाहेरून येणारे, बाहेर गावावरून येणारे त्यांच्या जशा गाड्या येतात त्या पद्धतीने येतात आणि माऊलींचं दर्शन घेतात. तर खूप छान असं वातावरण आहे. आणि जेव्हा पण आपण मंदिरात येतो किंवा Bhakt nivas मध्ये म्हणा, मंदिरामध्ये बघा स्वच्छता ही कंटिन्यू चालूच असते. अगदी काडी किंवा कचरासुद्धा नाही. आणि माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर तिथे प्रसाद मिळतो. तर एक गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. इथलं प्रत्येक सेवेकरी स्वच्छता इतकी व्यवस्थित ठेवत असतात, अप्रतिम. त्यांच्या मुखामधून सगळ्यांसाठी माऊली हेच नाव असतं. आणि जर कोणी बोलत असलं तर त्यांना फक्त इशाऱ्याने किंवा करून तेच अगदी ते शांत राहायला सांगतात किंवा हातामध्ये त्यांची पाटी असते की शांतता पाळा म्हणून, कारण तिथे आवाज गोंधळ काही नसतो. आणि पारायण कक्षाच्या आजूबाजूला तर तिथे अगदी शांतता असते. पारायण कक्षात अगदी टाचणी पडेल एवढा आवाज सुद्धा नसतो की टाचणी पडली तरी तिचा आवाज येईल, एवढी शांतता असते तिथे. तर एवढी सगळी शांतता, स्वच्छता कंटिन्यू तिथे झाडपूस चालू असते, हे सगळं काही चालू असतं. तर बघा प्रत्येकाच्या हातामध्ये झाडू वगैरे पुसणं पासणं सगळं व्यवस्थित चालू असतं. कोणताही काहीही खराब नाही. अगदी स्टाईल, आपल्या घरातही आपण एवढी स्वच्छता ठेवत नाही एवढी स्वच्छता तिथे असते. तिथल्या संस्थांचं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे. आणि तिथे सेवेकरींच्या मुखामधून फक्त माऊली हा शब्द असतो, जसं त्यांच्यामध्ये आपल्याला देवच दिसत असतो. आणि कधीही ते कोणाला कधी ओरडले किंवा काही बोलले असं कधीही नाही. अगदी माऊली या शब्दानेच ते सगळ्यांशी बोलत असतात. खरंच खूप छान असं वाटतं त्यांना. त्यांच्याशी बोलण्यामध्ये आम्हाला इतका आनंद वाटला ना की अक्षरशः असं वाटत होतं की आपण सुद्धा इथे थांबावं, सेवा करावी. खरंच खूप छान असं वाटतं. आणि आम्ही तिथे मंदिरामध्ये माऊलींचं एक भजनही म्हटलं. खरंच खूप आनंद वाटला भजन म्हणताना.
तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. नैवेद्य विठ्ठल पांघरी फुलपंत घेऊया, बाबांना नैवेद्य दाऊया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन.
आम्हाला खरं म्हणजे खूप आनंद झाला की माऊलींच्या दरबारात जाऊन आम्हाला भजन म्हणण्याचा आनंद मिळाला. कारण त्यांना आम्ही सहज म्हटलं की आम्ही माऊलींचं भजन म्हणतो म्हणून, तर ते म्हटलं की म्हणा ना, आम्हालाही ऐकायचं आहे की तुम्ही कुठलं भजन म्हणतात. तर खरंच खूप खूप खूपच छान वाटलं तिथे, अगदी मन प्रसन्न झालं. आम्हाला बाहेरून यांचा कॉल येत होता की चला या लवकर म्हणून, आपल्याला दुसरीकडे पण थोडं फिरायचं आहे. पण आम्ही एवढे मग्न झालो ना, तर त्यांचा कॉल आल्यावर त्यांना म्हटलं थांबा हो थोडा 5 मिनिट, आम्हाला अजून थोडंसं थांबायचं आहे म्हणून. तर हे बघा इथे स्वच्छता कशी कंटिन्यू चालूच असते, अगदी पुसणं झाडणं अगदी कंटिन्यू चालू असतं, बिलकुलच असं कुठेच नाही की काही काडी कचरा असेल म्हणून. तर मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करणार होती की इथे जेव्हा आपण माऊलींचं दर्शन घेतो आणि दर्शन घेऊन बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर तिथे प्रसाद मिळतो. तर तो प्रसाद आपण जेव्हा घेतो म्हणजे लाडूचा प्रसाद असतो, तो पूर्ण कागदात असतो. तर किंवा काही लोक स्वतः प्रसाद घेऊन जातात आणि माऊलींना प्रसाद दिल्यानंतर तो बाहेर आणल्यानंतर तो प्रसाद खातात. तर बऱ्याच वेळेस चुकून म्हणा काही म्हणा आपल्या हातातून प्रसाद पडतो, कारण 1-2 जणांचा इथेच हातातून खाली प्रसाद पडला होता. तर आपल्या हातून जर नकळत कळत नकळत जर प्रसाद पडला असेल तर प्लीज तो हाताने लगेच उचला, कारण माझ्यासमोरच इथे आता 1-2 जणांचा प्रसाद हातातून पडला, खडी साखर वगैरे असे साखर फुटाणे दाणे. तर तिथल्या सेवेकऱ्यांनी त्यांना एकही शब्द बोलले नाही की माऊली तुमचा प्रसाद पडला का काय, ते एकही शब्द बोलले नाही, पण त्यांनी स्वतःहून तो सगळा प्रसाद त्यांच्या हाताने उचलला. तर प्लीज इथे एवढी स्वच्छता असते, एवढं सगळं काही छान असतं, तर मग निदान आपण एवढी काळजी घेतली पाहिजे की आपल्या हातून काही खाली प्रसाद सांडणार नाही किंवा काही तिथे अस्वच्छता होणार नाही, याची काळजी आपण खरं म्हणजे सगळ्यांनी घेतली पाहिजे. तिथले सेवेधारी तर कंटिन्यू काम करत असतात, त्या प्रसाद जर दाना जरी छोटासा जरी त्यांना दिसला तरी ते स्वतः त्यांच्या हाताने उचलतात आणि सगळं तिथे क्लीन करतात अगदी व्यवस्थित. तिथली स्वच्छता म्हटलं म्हणजे अगदी अप्रतिम आहे. जेव्हा आम्ही माझ्या डोळ्यांनी बघितलं की तिथले सेवाधारी अक्षरशः स्वतःच्या हाताने प्रसाद उचलून सगळं काही आवरत होते, कोणालाही न काही बोलता. पण आपण तर निदान आपण केअर तेवढी करावी की आपल्या हातून काही सांडणार नाही. चुकून कळत न कळत आपल्या हातून काही गोष्टी होतात, पण तरी आपण आपली काळजी घेतली पाहिजे. तर चला मग आम्हाला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे आलो आम्ही. आणि आत्ता तुम्ही ज्या बॅगा बघितल्या तर इथे माहिती का एवढे सगळे रूम असतात, तर तिथल्या रूमचे सगळे पिलो कवर आणि बेडशीट चेंज केले जातात आणि नेहमी धुतले जातात एवढे सगळे. आणि कंटिन्यू तिथे सेवा चालूच असते, अशी अस्वच्छता किंवा खराब काहीही नसतं, अक्षरशः इतके क्लीन असतात तिथल्या सगळ्या काही गोष्टी.
तर खरंच इथल्या संस्थांचे कमाल आहे की एवढं सगळं व्यवस्थित करणं काही सोपं नसतं खरं म्हणजे. पण मी तर म्हणते की अशी संस्थान प्रत्येक मंदिरांमध्ये झाली पाहिजे. प्रत्येक जिथे पण मंदिरं आहेत आपले त्या सगळ्या मंदिरांमध्ये अशीच संस्था पाहिजे, अशाच पद्धतीने स्वच्छता पाहिजे. खरंच खूप छान असं वाटतं आहे की इथे शेगावमध्ये आल्यानंतर की आपल्या घरातही एवढी स्वच्छता नसते, एवढं क्लीन. हे बघा इथे सुद्धा आत्ताच सगळं काही पुसलंय आणि प्रत्येक ठिकाणी डस्टबिन ठेवलेले आहे, काडी कचरा काहीही नाही. आणि इथे बघा पाण्याची सोयसुद्धा आहे, गरम पाणीसुद्धा असतं इथे कंटिन्यू, म्हणजे सकाळी 3 ते 9 वाजेपर्यंत गरम पाणी असतं आणि प्यायचं पाणी कंटिन्यू चालू असतं. केव्हाही आपण प्यायचं पाणी वापरू शकतो, बॉटल भरून घेऊन येऊ शकतो मध्ये. आणि इथे त्यांचाच ग्लास आणि एक बॉटलसुद्धा असते की आपण ज्या त्या पद्धतीने त्या भरून आणू शकतो रूममध्ये. तर अशा पद्धतीने खरंच खूप खूपच कमाल आहे इथल्या संस्थांची. एवढे क्लीन आणि एवढी व्यवस्था करणं म्हणजे सोपं नसतं. आपण आपल्या घरातही एवढी व्यवस्था करत नाही, एवढं क्लीन नसतं आपलं, एवढं अगदी अप्रतिम अशी स्वच्छता आणि व्यवस्थितपणा आहे. तर चला मग आम्ही मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेतलं, आरती झाली आणि आता आम्हाला जायचं आहे फिरायला. तर आम्ही कुठे फिरायला गेलो, काय बघितलं आणि तुमच्याबरोबर तर मी सगळे व्हिडिओ शेअर करतेच, त्याच्यामुळे तुम्ही सगळे व्हिडिओ नक्की बघा. आणि हां, जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही इतर तर भरपूर व्हिडिओ शेअर करतच असाल, पण देवांचे, माऊलींचे, कुठल्याही देवाचे व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या देवाचा व्हिडिओ शेअर केल्याने तुम्हाला तर खूप पुण्य तर मिळेलच, आणि जे लोक इथपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्यांना बघण्याची खरंच खूप इच्छा असते, तर त्या सगळ्या लोकांपर्यंत इथल्या सगळे व्हिडिओ घर बसल्या पोहोचतात.